नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सांडग्याची भाजी. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालूया. तेल गरम झालं, कढईमधलं तेल गरम झालं की आपल्याला सांडगे घालायचे आहे. सांडगे खरपूस असे भाजून घेऊयात. सांडग्याची रेसिपी अगदी साधी सोपी आहे. ऑफिसच्या डब्यासाठी जर तुम्हाला काही करायचं सुचत नसेल त्यावेळेस घरात जर सांडगे असतील तर सांडग्यांची अशा पद्धतीने भाजी करून घेऊ शकता. ते आपले सांडगे भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालं की जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलल्यावरती बारीक चिरलेला कांदा घालूया. आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. कांदा चांगला परतून घेतल्यावरती त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तुमच्या साठवणीचा मसालासुद्धा वापरू शकता व थोडासा गोडा मसालासुद्धा वापरू शकता. आता मसाला छान असा परतून घ्या. थोडीशी हळद घालायची आहे. थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे काय होईल, मसाले आपले छान असे मिक्स होतील आणि मसाल्याला छान अशी तरी सुटेल. थोडीशी कोथिंबीर घालूया. इथे बघू शकता तुम्ही, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला सांडगे घालायचे आहे. मीठ आता घालायचं नाही आहे, मीठ थोड्या वेळाने घालायचं आहे. थोडंसं गरम पाणी घालूया.
थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व गॅसची फ्लेम मध्यम करून 10 मिनिटासाठी सांडगे शिजायला ठेवायचे आहेत. आता इथे आपल्याला भाजीमध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घाला, कारण सांडग्यांमध्ये सुद्धा मीठ असतं आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. 10 मिनटं झालेली आहेत, तर तुम्ही बघू शकता आपली सांडग्याची भाजी तयार आहे. सांडगे शिजलेसुद्धा आहेत बघा, मला मी दाबून दाखवते बघा. अशा पद्धतीने तुम्ही सांडग्याची भाजीची रेसिपी करा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे ही. कशी वाटली तुम्हाला सांडग्याच्या भाजीची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.